मागील अनेक महिन्यांपासून शांत झालेल्या कोरोनाने अचानक बुधवारी डोके वर काढले. शहरात 2 तर ग्रामीण भागातील एक रुग्ण बाधित आढळून आला आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणा पुन्हा एकदा सतर्क झाली आहे. बाधित रुग्णांना गंभीर लक्षणे जरी नसली तरी त्यांना आयसोलेशनमध्ये ठेवण्यात आले आहे. शहरी भागात मंगळवारी 4 जणांच्या लाळेचे नमुने घेतले होते, त्यातील 2 जण बाधित असल्याचा अहवाल प्राप्त झाला आहे. यामध्ये वानखेडे नगर येथील 27 वर्षीय तरुण, जय भवानी नगर येथील 25 वर्षीय महिलेचा समावेश आहे. याबरोबरच गंगापूर येथील एका रुग्णाच्या पायाची शस्त्रक्रिया MGM रुग्णालयात करण्यात येणार होती. त्यापूर्वी रुग्णाची कोरोना चाचणी करण्यात आली, त्यात रुग्ण बाधित असल्याचे निदर्शनास आले आहे. मागील अनेक महिन्यांपासून शांत झालेल्या कोरोनाने अचानक बुधवारी डोके वर काढले. शहरात 2 तर ग्रामीण भागातील एक रुग्ण बाधित आढळून आला आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणा पुन्हा एकदा सतर्क झाली आहे. बाधित रुग्णांना गंभीर लक्षणे जरी नसली तरी त्यांना आयसोलेशनमध्ये ठेवण्यात आले आहे. शहरी भागात मंगळवारी 4 जणांच्या लाळेचे नमुने घेतले होते, त्यातील 2 जण बाधित असल्याचा अहवाल प्राप्त झाला आहे. यामध्ये वानखेडे नगर येथील 27 वर्षीय तरुण, जय भवानी नगर येथील 25 वर्षीय महिलेचा समावेश आहे. याबरोबरच गंगापूर येथील एका रुग्णाच्या पायाची शस्त्रक्रिया MGM रुग्णालयात करण्यात येणार होती. त्यापूर्वी रुग्णाची कोरोना चाचणी करण्यात आली, त्यात रुग्ण बाधित असल्याचे निदर्शनास आले आहे.